माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत खरं का आपण हरलो नाही हा विचारच आहे आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाहीये प्रत्येक गोष्टी मध्ये त्यांनी षडंत्राने साजिष्ट केली हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं ही तत्वाची लढाई नव्हतीच तरी तुम्ही तरी तुम्ही टिकलात त्याबद्दल तुमचे मनात